मालट्रकखाली चिरडून दोन सख्या बहिणी ठार. भरधाव ट्रकच्या धडकेत सख्या बहिणी ठार झाल्याची घटना गुरुवारी दुपारी हैदराबाद रोडवरील चंदन काट्याजवळ घडली. ज्योती यशवंत बडगंची वय 50 राहणार दत्तनगर व जयंती कमलाकर उदगीर वय 53 राहणार सैफुल अशी त्यांची नाव आहेत. काही कारणानिमित्त त्या हैदराबाद रोड विडी घरकुल दुचाकी वाहनावरून गेल्या होत्या. काम आटोपल्यानंतर त्या दुपारी 3 वाजता बोरामणी चौकाकडे निघाल्या होत्या. चंदन काट्याजवळ त्या आल्या असता समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकची MH 10 Z 2639 त्यांना जोरदार धडक बसली. त्या धडकेनंतर त्या वाहनाखाली चिरडून गंभीर जखमी झाल्या. ही घटना समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. जखमींपैकी ज्योती यशवंत बडगंची या उपचारापूर्वीच मयत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. दुसऱ्या जखमी जयंती कमलाकर उदगिरी यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास त्या मरण पावल्या. ट्रक चालक फरार झालाय. पोलिसांनी ट्रक जप्त केला. या प्रकरणी जोडभावी ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. AN Junior College, Science, Commerce and Arts, Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या 18 वर्षाचा यशस्वी अनुभव. 11वी 12वी प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित AN junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राऊंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. AN college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क 9370774277.